नव्या शैक्षणिक वर्षात तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या तीन नियतकालिक मूल्यांकन चाचणीला सुरुवात झाली आहे. अमरावती जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित अशा दोन हजार पाचशे तेरा शाळांमधील सुमारे दोन लाख एकाहत्तर हजार सातशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांच्या पायाभूत चाचणीला दहा जुलैपासून सुरुवात झाली. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेमार्फत शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसंच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांची पायाभूत चाचणी घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार या चाचण्यांमध्ये प्रथम भाषा, गणित आणि तृतीय भाषा या विषयांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांना इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादणूक प्राप्त केली आहे की नाही याची पडताळणी करण्यासाठी या चाचण्या घेतल्या जात आहेत. या चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केले आहे हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे आणि कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे.
Slow motion.
Slow motion म्हणजे काय? एकदम गडबडणारा पॉझिटिव्ह नंबर. जेव्हा बघा आपल्याला धनसंख्या येतात, म्हणजे पॉझिटिव्ह नंबर येतात. एक तर दोनही निगेटिव्ह येतात.
Uh, actually, uh, uh, sorry from the bottom of heart, I am taking. Yes, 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 yes.